कोणाकडे थंडी मागितली असेल किंवा कोणाकडे भीती मागून पैसे मागितले असेल किंवा असेल तर आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा सोबत पोलीस आहे तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत आमच्या आरियामध्ये कुणीही बाई राहणार नाही आणि भविष्यात अशा बाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा तर आम्ही त्याची अशी अवस्था करू ज्यांना तुमच्या तक्रार करायची आम्ही पुन्हा शहर करतो त्यांनी काय परत तूट करते यावं आणि आमच्याकडे तक्रार करायची आणि जरी आमच्याकडे करायची नसेल तर आमच्या वैध कार्याला सुद्धा जाऊन तुम्ही तक्रार करू शकता सगळ्या तुमचं नाव गोपनीय असेल किंवा तुम्ही आम्हाला गोपनीय माहिती सुद्धा देऊ शकता की याने कुठे कुठे काय काय कांड केलेलं आहे तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्हीही घाबरायचं काम नाही आम्ही पोलीस तुमच्या सोबत आहोत Thank you. 何